दसरा हा सण हिंदू धर्मातील महत्त्वाच्या उत्सवापैकी एक आहे. अश्विन शुद्ध दशमीला दसरा हा सण जल्लोषात साजरा केला जातो. दसरा सणाला vijayadashami असेही म्हणतात. अश्विन महिन्यातील शुद्ध प्रतिपदा तिथीपासून ते नवमी तिथीपर्यंत नवरात्रोत्सव साजरा केला जातो. vijayadashami या दिवशी या सणाची सांगता केली जाते. महिषासूरसह अन्य राक्षसांना मारण्यासाठी दुर्गा मातेने चंडीचा अवतार घेऊन नऊ दिवस राक्षसांसोबत युद्ध केले होते. दशमी दिवशी तिने महिषासुराचा वध केला आणि विजय मिळवला. तेव्हापासून या अश्विन महिन्यातील दशमी तिथीला दसरा हा सण साजरा करून आनंदोत्सव साजरा करण्याची परंपरा सुरू आहे. यंदा दसरा कधी आहे? या सणाचे धार्मिक महत्त्व काय आहे? या सणाला आपट्याची पानं सोनं म्हणून का वाटतात? ही संपूर्ण माहिती याच व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळेल. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. दसरा सणाचे धार्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व. vijayadashami उत्सव म्हणजे वाईटावर चांगल्याचा विजय आणि धर्माचे रक्षण करण्याचे प्रतीक मानले जाते. भारतात दसरा हा सण दुर्गापूजा आणि दुर्गा विसर्जनाच्या स्वरूपात साजरा केला जातो. महिषासूर राक्षसावर देवी दुर्गेच्या विजयाचे स्मरणही या दिवसात केले जाते. नवरात्रीच्या नऊ दिवसात दुर्गा देवीच्या नऊ रूपांची विधिवत पूजा केली जाते. काही ठिकाणी दसऱ्याच्या दिवशी किंवा दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी देवीच्या मूर्तीचे विसर्जन केले जाते. दसऱ्याच्या दिवशी अस्त्रशस्त्रांची पूजा, महिषासुरमर्दिनी माता दुर्गेची आराधना आणि श्रीरामांची पूजा केली जाते. या दिवशी सुरू केलेले नवीन कार्य यशस्वी होते अशी श्रद्धा आहे. घरातील कलशातील पाणी पूजेनंतर सर्वत्र शिंपडल्याने नकारात्मक ऊर्जासुद्धा नाहीशी होते असे मानले जाते. नवरात्रात ज्या ठिकाणी देवीची पूजा केली जाते तिथे रात्रभर तुपाचा दिवा लावल्यास घरात सकारात्मकता वाढते. दसरा हा सण केवळ रावणाच्या दहनाचा सोहळा नाही, तर चांगल्याचा वाईटावर होणारा विजय, नवीन सुरुवातीचा संकल्प आणि एकतेचा संदेश देणारा उत्सव आहे. दसऱ्याचे महत्त्व. दरवर्षी दसऱ्याचा सण मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. देशभरातील लोक त्यांच्या त्यांच्या अनोख्या शैलीत या उत्सवात सहभागी होतात. हा दिवस म्हणजे दहामुखी रावणाचा वध भगवान रामाने केला होता. vijayadashami हा हिंदू धर्मातील एक शुभ सण आहे आणि वाईटावर चांगल्याचा विजय साजरा केला जातो. वेगवेगळ्या भागात प्रत्येक परिसराचे या उत्सवात स्वतःचे वेगळेपण आहे. लोक दसरा कसा साजरा करतात? तर देशाच्या विविध भागात दसरा किंवा vijayadashamiचा सण वेगवेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो. काही ठिकाणी लोक सार्वजनिक मिरवणुकीत सहभागी होतात, तर काही ठिकाणी ते रामलीलामध्ये भाग घेतात. काही शहरांमध्ये रावण दहनाचे आयोजन केले जाते. या सणाचे सर्वात महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे फटाके फोडणे आणि मेळावे करणे. भारतात अनेक ठिकाणी यानिमित्त रंगीत प्रदर्शने आणि मेळे आयोजित केले जातात. शिवाय दसऱ्याच्या उत्सवात दहा दिवस आधीपासूनच लोक संपूर्ण रामायणाचे सुद्धा नाटकाचे आयोजन करत असतात.
आपण दसरा हा सण का साजरा करतो? तर दसरा हा एक हिंदू सण आहे जो भगवान रामाने रावणावर मिळवलेल्या विजयाचे प्रतीक आहे. हा सण देवी दुर्गेने महिषासूर राक्षसावर मिळवलेल्या विजयाचे आणि नवरात्रीच्या समाप्तीचे प्रतीक म्हणून देखील साजरा केला जातो. दसरा किंवा vijayadashami हा सण वाईटावर चांगल्याचा विजय दर्शवतो आणि हिंदू कॅलेंडरनुसार तो अश्विन किंवा कार्तिक महिन्याच्या दहाव्या दिवशी येतो. दसरा हा सण प्रामुख्याने हिंदू देवता रामाने लंकेचा राजा रावणावर मिळवलेल्या विजयाचा उत्सव आहे. वाईटावर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक म्हणून रावणाचे पुतळे जाळले जातात आणि फटाके वाजवून उत्सव साजरा केला जातो. तसेच दिवाळी किंवा दीपावली सणांची सुरुवात सुद्धा केली जाते. चातुर्मासातील एक महत्त्वाचा सण आहे तो म्हणजे दसरा. साडेतीन मुहूर्तापैकी दसरा हा एक सण मानला जातो. चातुर्मासात अश्विन महिन्यातील शुद्ध प्रतिपदेपासून ते नवमीपर्यंत नवरात्र साजरे केल्यानंतर दहाव्या दिवशी म्हणजेच दशमीला हा सण साजरा केला जातो. या सणाला धन, ज्ञान आणि भक्तीची पूजा केली जाते. त्यांचे प्रतीक म्हणून सोने म्हणजेच आपट्याची पाने, पाटीपुस्तक अर्थात सरस्वती देवीची आणि शस्त्रास्त्रांचे पूजन केले जाते. धनसंपदा म्हणजेच महालक्ष्मी, शक्ती म्हणजेच महाकाली, ज्ञानसंपदा म्हणजेच महासरस्वती या तीन शक्ती देवतांचे स्मरण दसऱ्या दिवशी केले जाते. नवरात्र उत्सवात बसवलेल्या देवी मूर्ती आणि घंटांची मिरवणूक काढून विसर्जन केले जाते. दसऱ्याला सोन्याचे प्रतीक म्हणून आपट्यांच्या झाडाची पाने देण्याची प्रथा आजही टिकून असल्याचे दिसून येते. vijayadashami म्हणजेच दसऱ्याला आपट्याचीच पाने सोने म्हणून का वाटली जातात याबद्दल थोडंसं जाणून घेऊया. दसरा या शब्दाची एक उत्पत्ती दशहरा अशी आहे. दश म्हणजे दहा आणि हरा म्हणजे हरल्या आहेत. दसऱ्याच्या आधीच्या नऊ दिवसात म्हणजेच नवरात्रात देवीच्या शक्तिरूपांनी दाही दिशांवर विजय मिळवला असे सांगितले जाते. विजयाच्या संदर्भात या दिवसाला दशहरा म्हणजेच दसरा आणि vijayadashami असे नावे आहेत. श्रीरामांनी रावणावर विजय मिळवून त्यांचा वध केला तोही याच दिवशी. या अभूतपूर्व विजयामुळे या दिवसाला vijayadashami असे सुद्धा म्हटले जाते. पांडवांनी अज्ञातवास संपताच शक्तिपूजन करून शमीच्या वृक्षावरची आपली शस्त्रे परत घेतली आणि विराटाच्या गायी पळवणाऱ्या कौरव सैन्यावर स्वारी करून विजयही मिळवला, तोही याच दिवशी. या दिवशी सीमोल्लंघन, शमीपूजन, अपराजिता पूजन आणि शस्त्रपूजा ही चार कृत्ये करायची असतात. दसऱ्याच्या दिवशी इष्टमित्रांना, आप्तेष्टांना, नातेवाईकांना आपट्याची पाने सोने म्हणून वाटण्याची प्रथा महाराष्ट्रात आहे. या प्रथेलाही ऐतिहासिक महत्त्व आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे वीर मोहिमेवर गेल्यानंतर शत्रूचा प्रदेश लुटून सोन्या नाण्यांच्या रूपाने संपत्ती घरी आणत असत. असे हे विजयी वीर किंवा शिलेदार मोहिमेवरून परत आले की दारात त्यांची पत्नी किंवा बहीण त्यांना ओवाळीत असे. घरात गेल्यावर आणलेली लूट देवापुढे ठेवीत.
नंतर देवाला आणि वडीलधारी व्यक्तींना नमस्कार करून आशीर्वाद घेत असत. या घटनेची स्मृती सध्याच्या काळात आपट्याची पाने सोने म्हणून वाटण्याच्या रूपाने शिल्लक उरली आहे, असा एक मतप्रवाह आहे. आपट्याच्या पानांचे धार्मिक महत्त्व. आपट्याला शास्त्रीय नाव बहेनिया रेसिमोसा असे आहे. दसऱ्याच्या दिवशी शमीची पाने एकमेकांना प्रदान करू नयेत, तर ती पाने आपल्या वास्तूत ठेवावीत. यामुळे वास्तूतील वायुमंडल शुद्ध होण्यास मदत होते. शमी ही तेजतत्वरूपी आहे. आपट्याची पाने ही आप आणि तेज या कणांशी निगडीत असल्याने शमीकडून प्रक्षेपित झालेल्या लहरी या आपट्याच्या पानाकडून ग्रहण केल्या जाऊन त्या आपतत्वाच्या बळावर प्रवाही बनवल्या जातात व जेव्हा या आपट्यांच्या पानाचे आदानप्रदान होते त्यावेळी हे तेजतत्वरूपी कण आपट्याच्या पानातून जीवांच्या तळहाताकडे संक्रमित होतात. यामुळे जीवाच्या हातावरील देवतांच्या स्नानांचे बिंदू कार्यरत होऊन त्या बिंदूतून ते ते आवश्यक तत्व जीवाच्या सूक्ष्मदेहापर्यंत आपकणांच्या साहाय्याने झिरपले जाते. या कारणास्तव शमीची पाने घरात ठेवून दसऱ्याच्या दिवशी वायुमंडलाची शुद्धी करावी व त्यानंतर आपट्यांच्या पानातून तेजतत्व एकमेकांना प्रदान करावे. यासाठी आपट्याची पाने दसऱ्याच्या दिवशी सोनं म्हणून वाटली जातात. तर तुम्हा सर्वांना सुद्धा दसऱ्याच्याच म्हणजेच vijayadashamiच्या खूप खूप शुभेच्छा. आणि ही दसऱ्याविषयीची ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे सुद्धा कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका.